विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapnas Homeschooling यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आता महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या धड्याचा स्वाध्याय इथं सोडवतोय आणि स्वाध्यायाचा पहिला प्रश्न आहे वैशिष्ट्य लिहा. तिथं महाराष्ट्राच्या संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे यशाची ज्योत पाजळत ठेवणारे मंदिर, सोन्याची धरती खाली वर निळे आकाश, महारथींनी भूषवलेली किल्ले जिचे पोवाडे गातात, अरबी समुद्र तिचे चरण धुतो. पुढे पुढचा आहे आ कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्तिवैशिष्ट्ये. यामध्ये कवितेत आलेली व्यक्तिवैशिष्ट्ये आहे धैर्यवंत शासनकर्ते वीर, श्रम करणारे शेतकरी, संत व शाहीर, धुरंधर श्री छत्रपती शिवराय. पुढे आपला प्रश्न आहे असत्य विधान ओळखायचे. धुरंधर शिवरायांना स्मरावे, स्वातंत्र्याची आण घ्यावी, असत्यास्तव शिंग फुकावे, जन्मभूमीचे उपकार फेडावे. त्याचे योग्य उत्तर आहे असत्यास्तव शिंग फुकावे. पुढचा प्रश्न आपल्याला इथे आहे की कवितेतून व्यक्त झालेली महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता हा विचार स्पष्ट करा. त्याचं उत्तर असं लिहायचंय, महाराष्ट्र हे मंदिर आहे, त्याच्या पुढ्यात यशाची ज्योत पाजळते. महाराष्ट्राची धरती सोने पिकवणारी आहे, निवर निळ्या आकाशाची छाया आहे. गडकिल्ले महाराष्ट्र भूमीचे पोवाडे गातात. रती महारथींनी तिला भूषवले आहे. अरबी समुद्र जिच्या चरणाचे लीन आहे. महाराष्ट्र हा धैर्यवंत शासनकर्त्यांचा, साधू संतांचा, शाहिरांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, त्यागाच्या सामर्थ्याचा व धुरंधर शिवरायांचा आहे. या प्रिय महाराष्ट्रासाठी छातीवर घाव झेलायला व त्यावर जान कुर्बान करायला मी तयार आहे. अशा प्रकारे कवितेतून महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता व्यक्त झाली आहे. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्राची बलस्थाने तुमच्या शब्दात सांगा. त्याचं उत्तर असं लिहायचंय की शिवरायांच्या गौरवशाली इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य आणि गडकिल्ल्यांचा वारसा महाराष्ट्राला शक्ती आणि प्रेरणा देतो. सांस्कृतिक वैभव, संत परंपरा, लावणी, नाटक आणि वारकरी संप्रदाय यामुळे महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख विशिष्ट आहे. आर्थिक केंद्रबिंदू, मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, जिथे शेअर बाजार, बँका आणि औद्योगिक विकासाने राज्याला देशात अग्रस्थानी नेले आहे. पुढचे आपण बलस्थाने बघतोय शैक्षणिक प्रगती. पुण्याला विद्येचे माहेरघर म्हणतात. राज्यातील उच्च शिक्षण संस्थांमुळे शैक्षणिक क्षेत्रात महाराष्ट्र पुढारलेला आहे. कृषी आणि सहकार, द्राक्ष, कापूस, ऊस यांसारखी पिके आणि सहकार चळवळ महाराष्ट्राला कृषी क्षेत्रात विशेष स्थान मिळवून देते. पर्यटन आणि निसर्ग सौंदर्य, अजिंठा, वेरूळ, महाबळेश्वर, कोकण किनारा आणि गड किल्ल्यामुळे पर्यटन क्षेत्रात महाराष्ट्र अग्रसर आहे. आता पुढचा जो इथे आपल्याला प्रश्न दिसतोय काव्य सौंदर्याचा, धरध्वजा करी ऐक्याची मनीषाची महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहायचे. दुसरं की कवितेतून व्यक्त होणाऱ्या रसाचे तुमच्या शब्दात सोदाहरण वर्णन करायचे. त्याचं उत्तर पहिलं आपण लिहूयात.
उत्तर आहे धरध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली तेव्हा त्याला काही जणांनी विरोध दर्शवला. खूप साधक बाधक चर्चा झाली, परंतु मराठी मनाने संयुक्त महाराष्ट्र साकार करण्याचा ध्यास घेतला होता. निष्ठेने हे कार्य मराठी माणसे करीत होती. त्यांच्या एकजुटीत फूट पडू नये म्हणून शाहीर म्हणतात की ऐक्याचा हा झेंडा हातात घ्या, अशीच अवघ्या महाराष्ट्राची मनोकामना आहे, ती पूर्ण करण्यास कटिबद्ध होऊया. पुढचं आपण बघतोय की या कवितेतून व्यक्त होणारा रस. तर या कवितेत जागोजागी वीर रसाची प्रचिती येते. मराठी मन आंदोलनासाठी जागृत करण्याकरता कवींनी वीररसाचा मुक्त वापर केलाय. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. या पहिल्या दोन ओळी शाहिरांनी मर्द मराठी मनाला प्राणार्पणाचे व मर्दुमकीचे आवाहन केले आहे. शिवरायांच्या कर्तृत्वाची ग्वाही दिली आहे. करी कंकण बांधून साचे, सत्यास्तव शिंक फुंकाया, पर्वत उलथीन यत्नाचे, ध्वज ध्वरा करी ऐक्याची, पाऊले टाक हिमतीची, घे आण स्वातंत्र्याची. अशा प्रकारच्या ओळीमधून ओज गुण ओतप्रोत भरला आहे. मराठी मन पेटून उठेल अशा प्रकारे ही कविता वीररसाने ओतप्रोत भरली आहे. पुढे प्रश्न सहावा आहे अभिव्यक्ती. आता या प्रश्नामध्ये आपण आपलं मत व्यक्त करायचंय. तुम्हाला जाणवलेल्या महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा. तर उत्तर लिहायचे, महाराष्ट्र हा दराखोरांचा प्रदेश आहे. संतांच्या शिकवणीने पावन झालेली महाराष्ट्र भूमी आहे. इथे पराक्रमाची व त्यागाची गाथा लिहिली गेली. नर्मदा, गोदावरी, कृष्णा, भीमा, वैनगंगा इत्यादी नद्यांनी सुपीक केलेली महाराष्ट्राची भूमी आहे. येथे शौर्य व वैराग्य हे हातात हात घालून नांदतात. विद्येचा उगम व प्रसार महाराष्ट्रातून आरंभित झाला. बरं मित्रांनो, मी याच महाराष्ट्र भूमीतल्या मावळ भागातून आहे आणि पुणे जिल्हा म्हणजे पुणे जिल्ह्यातील आहे. तुम्ही कोणत्या भागातनं किंवा आमच्याकडे इंद्रायणी नदी वाहते, तुमच्याकडच्या नदीचं नाव सांगाल का? आपल्याला अभिमान असतो ना आपल्या गावाचा, तर फटाफट कमेंट करून सांगा महाराष्ट्र भूमीत तुम्ही कुठल्या भागातून आहात. उत्तर कंटिन्यू करूयात. भारताची सांस्कृतिक व ऐतिहासिक जडणघडण महाराष्ट्राने केली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींनी महाराष्ट्राचे वैचारिक वैभव व सामाजिक समता जोपासली. औद्योगिक क्रांती व सामाजिक क्रांतीचे महाराष्ट्र हे माहेरघर आहे. सत्य, शिवसुंदर या मूल्यत्रयींची जपणूक करणे हे महाराष्ट्राचे ब्रीद आहे. भाषा अभ्यास. आता इथे वृत्तातील लघु गुरुक्रम ठरवण्याचे नियम फार महत्वाचा पार्ट आहे, हा स्किप करू नका. पुस्तक या शब्दातील लघुक्रम, तर पहिला उकार असल्यामुळे इथे बघा क्रम कसा द्यायचा आहे असा आहे, कारण पु हे अक्षर लघु असले तरी पुढच्या स्त या जोडाक्षराचा आघात मागील लघु स्तरावर येतो. स्वरावर त्यामुळे त्याच्या दोन मात्रा धराव्या लागतात. जर असा आघात येत नसेल तर जे अक्षर ऱ्हस्व आहे ते ऱ्हस्वच राहते.
तर पु हा ऱ्हस्व आहे. आता इथे जोड अक्षरातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व असेल तर जोडाक्षर ऱ्हस्व मानावे. भास्कर. दीर्घ असेल तर दीर्घ इच्छा. लघु अक्षर अनुस्वार येत असेल किंवा त्यावर विसर्ग येत असेल तर गुरु मानावे. सो अशा प्रकारे नियम तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण परीक्षेला हमखास तुम्हाला यावर प्रश्न येतो. मराठी पद्यरचनेत अक्षरवृत्ते, छंदवृत्ते, मात्रावृत्ते किंवा जात जातीवृत्ते असे तीन प्रकार आढळतात. अक्षरवृत्ते प्रत्येक चरणातील अक्षरांची संख्या सारखी, लघु गुरुक्रम सुद्धा सारखा असतो. छंदवृत्ते चरणातील अक्षरांची संख्या समान असते पण लघु गुरुक्रम नसतो. मात्रावृत्ते अक्षरांची संख्या सारखी नसते पण मात्रांची संख्या मात्र सारखी असते. तर इथे आपल्याला अक्षरवृत्ते, छंदवृत्ते आणि मात्रावृत्ते तिन्ही वृत्त कळाले असेल. या तिन्हींचे नावं लक्षात ठेवा. याचा लघु गुरुक्रमनुसार आपण याला ओळखतो. आता इथे आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. धन्यवाद. बारावी कविता, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, शाहीर अण्णाभाऊ साठे यांचे लिखित. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. महाराष्ट्र मंदिरा पुढती पाजळे यशाची ज्योती, सुवर्ण धरा खालती दिल अंबर भरले वरती, गड पुढे पोवाडे गाती, भूषवी तिला महारथी, तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. ही मायभूमी धीरांची, शासन करत्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची, त्यागांच्या तलवारीची, स्मरण धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे, करिकंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नाचे, सांधू या खंडकित्याचे, या सत्यास्तव मर्दानी शिंग फुकाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. दरध्वजा करी ऐक्याची, मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची, हे आन स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढ्याची, उपकार फेडुनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया.